तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. कलमाडी येथील शेतकरी बांधवांचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन. धुळे जिल्हा शिंदखेडा तालुक्यातील कलमाडी येथे दिनांक चोवीस अकरा दोन हजार वीस रोजी भटू संतोष माळी व इतर साथीदार हे कलमाडी येथे व्यापारी कलमाडी येथे कपाशी विकत घेण्यासाठी आले होते. परंतु त्यांच्या तराजू काट्यांमध्ये तफावत असल्याबाबत सर्व कलमाडी शेतकऱ्यांना संशय आला. तराजू काट्यांमध्ये फरक असल्याने शेतकऱ्यांची फसवणूक झाली म्हणून ज्ञानेश्वर पाटील यांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. या द्वेषापोटी जिल्हा परिषद कृषी सभापती रामकृष्ण खलाने यांनी राजकीय ताकद वापरून सोनू झालसे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. यावेळी प्रसारमाध्यमांना माहिती देताना सांगण्यात आले. म्हणून आज या संदर्भात पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रीतिराज पाटील, युवराज दोडकू पाटील, दिलबर विश्वराव पाटील, घनश्याम खुशाल पाटील, ज्ञानेश्वर पंडित पाटील, श्रावण गंगाराम भदाने, किशोर रावण पाटील, ज्ञानेश्वर पितांबर पाटील, पुरुषोत्तम खुशाल पाटील, फुलचंद पाटील, छोटू धनराज पाटील यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
जिल्हा धुळे. मी सर्व शेतकरी इथं निवेदन देण्या देण्याकरता आले आहेत तिथं एस पी ऑफिसला की सदर आमच्या गावात चौदा तारखेला ते आजनचे भटू माळी हे आमच्या गावात कपास विकत घेण्यासाठी आले होते. त्यांच्या काट्यात फॉल्ट होता, तर आम्ही त्यांना ते अ, काटा फॉल्ट असल्यामुळे ते कापूस जास्त जात होता म्हणून आम्ही त्यांना पकडलं. त्यांनी त्यांनी आमच्या ते आमच्या गावाचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर त्यांनी खोटा गुन्हा दाखल केला केला विजेंद्र छबीलाल पाटील यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. तरी आम्हाला सर्व शेतकऱ्यांना आम्हाला एकच निवेदन एकच विनंती आहे की त्यांच्यावरचा जो खोटा गुन्हा दाखल आहे तो सदर मागे घेण्यात यावा अशी आम्ही सर्वांना एस पी साहेबांना विनंती करतो. ते ते आम्ही सर्व शेतकरी मिळून, गावाचे सर्व शेतकरी मिळून आम्ही त्या उपोषणाला बसू, एवढं निवेदन देतो.